रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रशासनाला निवेदन. नवापूर नगरपालिकेच्या हद्दीत खाकरफड्या भागात दलित, आदिवासी व इतर जमातीच्या लोकांची वस्ती आहे. थोड्याच अंतरावर महामार्ग चौपदरीकरणाचे काम जे एम म्हात्रे कंपनीने घेतले असून कामाची मात्र नियोजन शून्य असून यामुळे पुराचे पाणी खाकरफळ्या भागातील लोकवस्तीमध्ये शिरते. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त, शैक्षणिक कागदपत्रे, अन्नधान्य आदींचे नुकसान झाले. रात्री झोपेत असताना अचानक पुराचे पाणी खाकरफळ्या भागात शिरले आणि जीवितहानी झाली असती तर याची याला जबाबदार सदर ठेकेदाराने घेतली असती का, असा प्रश्न तेथील स्थानिक नागरिकांनी प्रशासनासमोर उपस्थित केला आहे. जुन्या आर टी ओ कार्यालयाजवळील शिवराम पाटील नगर येथील सांडपाणी, गटारीचे पाणी खाकरफळी परिसरात गरीब वस्तीत असलेल्या आदिवासी व दलित नागरिकांच्या खाकरफळी भागात सोडण्याचे नियोजन करण्यात आले असून त्यामुळे खाकरफळी परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. आरोग्याची समस्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे सक्षम अधिकारी आणि जे एम म्हात्रे कंपनीच्या ठेकेदाराने संगनमताने दलित वस्तीत राहणाऱ्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. अशा आशयाचे निवेदन खाकरफळी भागातील नागरिकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने दिले. सदर मागण्या मान्य न झाल्यास तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असेही निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष प्रवीण तिरमली, सीताराम साळवे, राहुल साळवे, तिरमली भारत बिरारी, सारिका तिरमली, साहेबराव तिरमली, कानू राठोड आदी रहिवाशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनासंदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते व माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
चौपदरीकरण करत असताना रहिवास भागाचा कुठेही विचार करण्यात आलेला नसून या नगरपालिकेने सुद्धा त्याच्यावर लक्ष दिलेले नसताना या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तसेच इस्लामपुरा भाग असेल, ज्या ज्या रस्त्यालगत येणाऱ्या या चौपदरीकरण रस्त्याच्या लगत येणाऱ्या सर्व ज्या वस्त्या आहेत त्या सर्व मागासवर्गीय, दलित, आदिवासी, मुस्लिम बहुल आहेत आणि त्यांच्यामध्ये सर्वात जास्त पावसाळ्याचे पाणी आणि हे जे ड्रेनेज आहे ते ड्रेनेजचा विचार न करता तो रस्ता विकास काम सुरू आहे. जणू काय आम्हाला असं वाटतं आहे की विकास म्हणजे गरिबांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि ती जर उपाययोजना त्वरित केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन सर्व नागरिक छेडणार आहोत. तसेच हायवेचे काम आम्ही बंद पाडू, हायवेचे काम आम्ही होऊ देणार नाही जोपर्यंत आमच्या समस्याचे निराकरण प्रशासकीय अधिकारी, नगरपालिका असेल, तहसीलदार असेल, पी एस आय असेल, यांनी जर त्याच्यात लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे.